जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण भरपूर मुलांचे कमेंट्स आलेले आहेत आणि त्या सर्व कमेंटचे उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत याबद्दल सुद्धा मुलांनी कमेंट केलेले आहेत, ते सुद्धा मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, फॉर्म भरताना अनेक मुलांना ईमेल I डीचा व्हेरिफिकेशन आलेलाच नाही, त्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, एक एप्रिल पासून एक एप्रिल पासून पोलीस भरती फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू करत आहोत. या बॅचच्या माध्यमातून दररोज किमान चार तास लेक्चर आणि दोन वेळा दोन वेळा तुमचं मैदानी चाचणीचा सराव करून घेतला जाणार आहे. तर पहा मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून आपण फास्ट ट्रॅक बॅच चालू करत आहोत ऑफलाईन पद्धतीने आणि संपूर्ण पोलीस भरतीची तयारी करून घेणार आहोत. कमीत कमी दिवसातून चार तास लेक्चर असणार आहे, दोन वेळा मैदानी चाचणीचा सराव असणार आहे. कारण जी काय आता येणारी पोलीस भरती आहे, जवळपास सतरा हजार पदांसाठी जी काही पोलीस भरती आहे, या पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करण्यासाठी मित्रांनो आजच आपल्या अकॅडमीमध्ये तुम्ही भेट देऊ शकतात. Double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि तीन महिन्याची फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायची आहे कमीत कमी खर्चामध्ये. तसेच मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल तर त्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फी मध्ये सुद्धा सवलत आहे. एक एप्रिल पर्यंत तुम्ही बॅच जॉईन करू शकतात आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी तुम्ही करू शकतात. तर पहा मित्रांनो, पहिलाच कमेंट आलेला आहे मित्रांनो, मीरा भाईंदर या ठिकाणी आतापर्यंत फॉर्म किती आलेले आहेत. आता एक तासापूर्वीच एकाने मला कमेंट केलेली आहे आणि त्याच्या म्हणण्यानुसार मित्रांनो, मीरा भाईंदर या ठिकाणी दहा हजार फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याने आपल्याला मेसेज केलेला आहे, दहा हजार प्लॅन फॉर्म आतापर्यंत आलेला आहे. नंतर दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, डाएट प्लॅन कसा आहे सर याबद्दल सांगा. बघा, डाएट प्लॅन वरती सविस्तर एक नवीन व्हिडिओ तुम्हाला मी उद्याच देऊन टाकेन की तुम्हाला डाएट कसा असायला पाहिजे, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कोणकोणते डाएट तुम्ही फॉलो करायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट मिळेल, यासाठी उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती देईल. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, सर माझ्या एलसी वर वडिलांचं नाव आहे पण आधार कार्ड वर नवऱ्याचं नाव आहे, काय अडचण येणार नाही ना?
बघा, तुमच्या जर एलसी वरती म्हणजे तुमचे जे काही शाळेचे डॉक्युमेंट आहेत, ऑब्व्हियसली तिथं वडिलांचं नाव असणार आहे आणि जे आधार कार्ड असेल किंवा इतर जे काही छोटे मोठे डॉक्युमेंट असतील, वोटिंग कार्ड, आधार कार्ड, याच्यावरती तुम्ही नवऱ्याचं नाव लावलेलं असेल तरी काही प्रॉब्लेम येणार नाहीये. फक्त तुमच्याकडे गॅजेट सर्टिफिकेट असायला पाहिजे किंवा ॲफिडेविट केलेलं असायला पाहिजे किंवा मॅरेज सर्टिफिकेट असायला पाहिजे. या गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला मध्ये नावामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वय वाढ केव्हा होईल सर? बघा, वय वाढ केव्हा होईल हे मित्रांनो सांगू शकत नाही. त्याच्यासाठी भरपूर मुलं प्रयत्न करतायत, त्या मुलांना माझा सपोर्ट देखील आहे. जर वय वाढ झालीच तर नक्कीच मी तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन येईल, पण अजूनपर्यंत तर वय वाढ झाली नाही आहे, त्यामुळे आपण सांगू नाही शकत. तर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लातूर या ठिकाणी फॉर्म आलेला आहेत. मित्रांनो, लातूरला आतापर्यंत चार हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. मित्रांनीच कमेंट केलेलं आहे एका कोणत्या तरी, त्याच्या कमेंटनुसार चार हजार फॉर्म आतापर्यंत लातूरला आलेले आहेत. तर पुढचा प्रश्न बघ घेऊया अजून. सर, महिला आरक्षण तीस टक्के येस केले तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सर्टिफिकेट मागतील का? कारण अकोला जिल्ह्यात एक कोणालाही तीस टक्के सर्टिफिकेट देता देत नाही आहे बा, पण बाकी जिल्ह्यामध्ये सर्टिफिकेट देत आहेत. बघा, तीस टक्के आरक्षणाचा जो काही महिलांचा मुद्दा आहे तो आता डॉक्युमेंट निघत नाही, त्याच्यावरती बंद झालेला आहे. ओके, आणि हे जे काही तीस टक्के आरक्षणाचा दाखला होता तो फक्त ओपन कॅटेगरीच्या महिलांनाच लागत होता, परंतु या फॉर्म मध्ये कंपल्सरी सगळ्यांना महिला आरक्षणाचा तुम्ही लाभ घेऊ इच्छिता का असा प्रश्न विचारलेला आहे आणि सर्व महिलांना ते यश करायचा आहे, नाही करायचा नाही. सर्टिफिकेटची काही आवश्यकता नाहीये. जर तुम्हाला सर्टिफिकेट जे महिला असतील त्यांनी आपले नॉन क्रिमिनलचे सर्टिफिकेट दाखवलं तरी चालेल, ओपन कास्ट वाल्यांना काही आवश्यकता नाहीये, आता ते बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर एकाने कमेंट केलेला आहे की मीरा भाईंदर या ठिकाणी आतापर्यंत सोळा हजार प्लस फॉर्म आलेला आहेत. एकाने कमेंट केलं होतं दहा हजार प्लस, परंतु अजून एकाने कमेंट केलेलं आहे की मीरा भाईंदर आतापर्यंत सोळा हजार फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो, हे सोळा हजार सुद्धा असू शकतात, आकडे कमी जास्त असू शकतात, आकड्याच्या नादी लागायचं नाहीये. आपला टार्गेट ठेवायचंय की तुम्हाला पंचेचाळीस प्लस ग्राउंड मध्ये मार्क कसे मिळतील आणि नव्वद प्लस लेखीमध्ये कसे मिळतील, या दोन गोष्टी तुम्ही जर कंप्लीट केल्या तर तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत, किती कॉम्पिटिशन आहे याच्याशी बिलकुल मतलब नाहीये. फक्त तुम्ही फक्त हे, हे टार्गेट लक्षात ठेवा, हे टार्गेट मिस नाही झाले पाहिजे. हे जर टार्गेट परफेक्ट असेल तर तुम्ही या वर्षी अंगावरती वर्दी घेऊ शकतात. ओके, नंदुरबारची नवीन अपडेट आली आहे सर, जवळपास चार हजार चारशे आठ फॉर्म आलेले आहेत नंदुरबारसाठी, चार हजार चारशे आठ फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत अशी अपडेट आलेली आहे मित्रांनो. तर पुढचा प्रश्न घेऊया. गोंदियाला फॉर्म भरता येतो का? येस, भरता येतो. बरोबर बोलला सर, व्हेरी गुड, बरोबरच बोलतो आपण नेहमीच. सर, हा फॉर्म सव्वीस मार्च आहे, चालेल का? सव्वीस मार्च आपल्याला आता एप्रिल पर्यंत मुदत दिलेली आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही घ्यायचं, एप्रिल मध्ये करून टाका.
ठीक आहे. बीड जिल्ह्यामध्ये एस पी बीडला आतापर्यंत सात हजार पाचशे तीस फॉर्म आलेले आहेत. सात हजार पाचशे तीस एस पी बुलढाण्यामध्ये फॉर्म आलेले आहेत असं मुलांचं म्हणणं आहे. S R P F, S R P F बाकी फॉर्म बद्दल मी सकाळी सांगले सांगितलं होतं. ओके ओके सर, रजिस्ट्रेशन करताना मराठीमधून नाव चुकलं आहे, विकीचं असं झालं आहे, विकी असं असला पाहिजे होता. बघा, नावामध्ये जर काही चूक झाली असेल तर टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, काही प्रॉब्लेम येणार नाही, नावामधला काही इश्यू येत नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. सर, माझ्या कास्टमध्ये गावाचे नाव घालले झालं. अच्छा, याचं काय म्हणायचंय की कास्ट सर्टिफिकेट मध्ये गावाचं नाव, ठीक आहे, चालेल, काय प्रॉब्लेम नाहीये. सर, मुंबईसाठी फॉर्म भरला होता, तो डिलीट करून परत मुंबईलाच परत भरता येईल का? हा, एकदा तुम्ही पेमेंट करून डिलीट करून फॉर्म भरू शकतात, काय प्रॉब्लेम नाहीये. ओके ओके चला, अशा पद्धतीने मित्रांनो भरपूर मुलांचे कमेंटचे उत्तर मी दिलेले आहेत. आता महत्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष देऊया. मुद्दा होता रजिस्ट्रेशन केल्यावरती मुलांना व्हेरिफिकेशन मेल येत नाहीये, त्यासाठी काय करायला पाहिजे. बघा, जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून जर मेल येत नसेल, वारंवार वारंवार तुम्ही त्यांना मेल करतायत तरी सुद्धा तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये. जास्तीत जास्त मुलांचा हा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त त्यांना मेल फॉरवर्ड करत राहायचंय, करत राहायचंय. जेव्हा त्यांच्या लक्षामध्ये येईल की हा फक्त एका दोघांचा प्रॉब्लेम नाहीये तर भरपूर मुलांचा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह करण्यात येणार आहे. मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाहीये, तुम्हाला जास्त टेन्शन घेऊ नका. फॉर्म सॉल्व्ह करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जर सपोज प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला पण नाईन्टी शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार मित्रांनो, तुम्हाला भरती देता येणार, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. नाही म्हणून चालणारच नाही, शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. फक्त आपल्याला त्याला लागोपाठ अपडेट घेत राहायचंय. आणि जर समजा पाच एप्रिल पर्यंत पाच एप्रिल पर्यंत जर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर तुम्हाला एकच पर्याय उरतो शेवटचा, डायरेक्ट महा आयटीचा जो काही ऑफिस आहे मुंबईमध्ये त्या ठिकाणी जायचं आणि तिथं भेट द्यायची, त्यांना सांगायचं बाबा नो एवढं दोन दोन वर्षापासून घासतोय आम्ही, घाम गाळतोय आम्ही, मेहनत करतोय आम्ही, आणि तुमच्या चुकीमुळे परत आम्हाला भरती देता येणार नाही, असं काही करू नका. व्हेरिफिकेशनचे मेल पाठवा, लगेच करा, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, जेणेकरून आम्हाला भरती देता येईल. याच्यावरती हाच सोल्युशन शेवटचा राहणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मित्रांनो टेन्शन घेऊ नका. काही असेल तुम्हाला यावर्षी पोलीस भरती द्यायची आहे म्हणजे द्यायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. महत्वाची गोष्ट मित्रांनो, अनेक मुलांचा प्रॉब्लेम येत होता की फॉर्म एवढे येतात. बघा, फॉर्मची अपडेट मी तुम्हाला देत राहणार, काही टेन्शन नाहीये. पण तुम्ही फॉर्मचा विचार नका करू की किती फॉर्म येतात. तुमचं टार्गेट हे ठेवा, हा टार्गेट महत्वाचा आहे. हे टार्गेट जर तुम्ही ठेवलं तर काही काही कितीही फॉर्म येऊ द्या, तुमचं जागा फिक्स असणार आहे, लक्षात घ्या. तर मित्रांनो, असं वाटतंय की व्हिडिओ आपला खूप मोठा झालेला आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला दिलेली आहे ऑलरेडी, आणि याच्यानंतर सुद्धा तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मी देत राहणार. फक्त कमेंट बॉक्स हा तुमच्यासाठी आहे, तुमच्या प्रश्नांसाठी आहे. कमेंट करत राहा आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे घेत राहा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.